ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नळपाणी योजनेतील समस्यांबद्दल वरवेली ग्रामस्थांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. जैन इरिगेशनचे पाईप टाकण्याच्या मागणीवर ग्रामस्थ ठाम. जलजीवन मिशन अंतर्गत गुहागर तालुक्यातील वरवेली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात चालू असलेल्या नळपाणी योजनेतील समस्यांबद्दल वरवेली ग्रामस्थांच्या वतीनं गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही सर्व ग्रामस्थ वरवेली गावातून असून वरवेली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात सध्या जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी योजनेचं काम सुरू आहे. यापूर्वी आम्ही ग्रामस्थांनी तत्कालीन गटविकास अधिकारी प्रशांत राऊत व पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी यांची भेट घेऊन त्वरित योजनेअंतर्गत आम्हाला जैन इरिगेशन कंपनीचे पाईप वापरण्याबाबत विनंती केली होती. त्यांच्या समक्ष भेटीमध्ये जैन इरिगेशन पाईपलाईन टाकण्याचं काम मान्य केलं असून संबंधित ठेकेदार यांना आणलेल्या शक्ती पॉलिमर कंपनीऐवजी जैन इरिगेशन कंपनीचे पाईप वापरण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार ठेकेदार यांनी जॅकवेलपासून साठवणूक टाकीपर्यंत जैन इरिगेशन कंपनीचे 4 इंच साईजचे पाईप टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तथापि आता नळधारकांना पाणी पुरवठ्याबाबत उपयोगात आणावयाचे पाईपलाईन शक्ती पॉलिमर या कंपनीची वापरावी लागेल असं सरपंच यांनी सांगितलं. गावातील काही लाभार्थ्यांनी पाणी टंचाई होऊ नये म्हणून नाईलाजास्तव शक्ती पॉलिमर कंपनीचे पाईप टाकण्यास संमती दिली, परंतु बहुतांश ग्रामस्थ या विरोधात असून आम्हाला जैन इरिगेशन कंपनीचे पाईप या कामी हवे आहेत अशी आमची मागणी आहे. या संदर्भात ग्रामस्थ समक्ष भेटीसाठी व नळपाणी योजनेच्या त्रुटीबाबत चर्चा करण्यासाठी कार्यालयात आले होते. तथापि अन्य कारणास्तव बाहेर असल्यामुळे समक्ष भेट झालेली नाही. त्यामुळे हे पत्र विचारार्थ सादर केलं होतं. ग्रामस्थांची विनंती विचारात घेऊन योग्य तो न्याय द्यावा अशी विनंती केली आहे. या निवेदनावर मराठवाडी, तेलीवाडी, लोहारवाडी, मधली शिंदेवाडी येथील सर्व ग्रामस्थांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.